या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक महत्वाची बातमी.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील महत्वाच्या विकास कामांची मंगळवारी पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. भैया चौक येथील रेल्वे ब्रिज पाडण्यात येणार असून त्या ठिकाणी पर्यायी मार्ग म्हणून 54 मीटरचा रस्ता सुरू करण्याबाबत मध्य रेल्वे सोलापूरचे मंडळ रेल प्रबंधक डॉक्टर सुजित मिश्रा यांच्यासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेदरम्यान पर्यायी मार्ग त्वरित सुरू करण्याबाबत आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी भर दिला. तसंच टिकेकरवाडी येथील रेल्वे स्टेशन विस्तारीकरण होणार असून त्या स्टेशनला जोडणाऱ्या रस्ता परिसराला कुमठा गाव आणि होटगी रोडशी जोडणाऱ्या अप्रोच रोड संदर्भातही यावेळी चर्चा करण्यात आली. त्यानंतर आयुक्तांनी सहा कमानी येथील नाल्याच्या खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. या कामामुळे परिसरातील पावसाचं पाणी नाल्यातून सहज प्रवाहित होईल आणि पाणी साचण्याची समस्या दूर होणार आहे, असं ते म्हणाले. त्यानंतर त्यांनी रंगभवन प्लाझा येथील पाहणी करून परिसरातील स्वच्छता, प्रकाश योजना आणि सुशोभीकरणाच्या कामांची माहिती घेतली. शेवटी समाचार चौक येथे सुरू असलेल्या सुशोभीकरणाच्या कामांची आयुक्तांनी पाहणी केली. या ठिकाणी सुंदर सिटिंग एरिया, गार्डन, लाइटिंग आदी सुविधा निर्माण करण्याचं काम सुरू असून चौक आकर्षक आणि नागरिकांसाठी विश्रांती योग्य बनवण्याचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी नमूद केलं. या सर्व पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व अधिकाऱ्यांना कामं वेळेत आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. या परिसरातील अतिक्रमण सुद्धा काढण्याच्या सूचना यावेळी दिल्या. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, HS Malbhage, Yogesh Patil, Brajesh Rai, Ramlal Pyase Bhosale, नगर अभियंता सारिका अकुलवार, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, उद्यान प्रमुख स्वप्नील सोलनकर, सागर कुर्सेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.